गुण मिळवलेले सर्वच विद्यार्थी उपस्थित आहेत. आपल्याला माहीत आहे मित्र की आपल्या पालकांच्या, आई वडिलांच्या खूप अपेक्षा असतात, इच्छा असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडून बराचसा खटाटोप चालू असतो, प्रयत्न चालू असतात. आपल्या मुलांना ते नेहमीच मार्गदर्शन करत असतात. त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा ठेवून त्यांना चांगलं शिक्षण कसं देता येईल यासाठी ते झटत असतात आणि त्याचाच एक या ठिकाणी फळ म्हणता येईल की जे आपण प्रयत्न केलेले आहेत त्या माध्यमातून तुम्ही चांगले गुण मिळवलेले आहात, यशस्वी झालेला आहात. आता दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर खरोखरच मी तुम्हाला या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा सत्कार या ठिकाणी सन्मान झालेला आहे त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्वांनी पुन्हा एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. मित्र, आपण मगाशी पारसेकर सर पण म्हणाले की आपण या ठिकाणी शिक्षण घेत असताना विविध आता मोबाईलचा त्याने चांगला उपयोग आणि दुरुपयोग दोन्ही गोष्टी त्यांच्या संभाषणातून सांगितल्या, त्या पुन्हा रिपीट करण्यात काय अर्थ नाही आहे. आता दहावी नंतर, आता आम्ही ज्यावेळी दहावी झालो आम्हाला कोणतंही म्हणजे मार्गदर्शन नव्हतं की दहावी नंतर काय करायचं, पुढे कुठे जायचं, कोणतं क्षेत्र निवडायचं, ह्या गोष्टी त्यावेळी आम्हाला कोणी सांगितल्या नाहीत. आम्ही पण असेच ग्रामीण भागातून आलेलो विद्यार्थी होतो, परंतु आमच्या मनाने ठरवलं. आता मॅडम या ठिकाणी I T क्षेत्रातले आहेत, त्यावेळी आमची पण माझी पण इच्छा मॅडम होती की मला इंजिनियर व्हायचं होतं, पण थोडंसं त्यावेळी कोणतं क्षेत्र निवडायचं, कुठे थांबायचं ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळे हा आपलं आवडीचं क्षेत्र आपण निवडू शकलो नाही. आणि नंतर कोणीतरी सांगितलं की असं असं एक कॉलेज आहे, म्हणजे बी एस सी ॲग्री मी झालेलो आहे, दापोलीला ॲग्रिकल्चर केलं. थोडंसं गुण कमी मिळाले त्यावेळी, P C B P C M त्यामध्ये त्याच्यावर ॲडमिशन व्हायचं, अशा स्पर्धा परीक्षा किंवा सी ई टी अशा जे ई वगैरे नव्हत्या. आणि गुणांकन कमी झालं, मार्क्स कमी झाल्यामुळे त्यावेळी राऊंड होते, जसे आता राऊंड होतात फर्स्ट सेकंड थर्ड वगैरे, तसेच त्यावेळी राऊंड होते. आम्ही एक एक दोन राऊंडला प्रय बघितलं, वेटिंग केलं, पण नंतर म्हटलं इथे कुठेच ॲडमिशन न मिळण्यापेक्षा ॲग्रिकल्चरला घेऊ, आणि त्यावेळी सहज त्या ठिकाणी नंबर लागला होता, तेवढे मार्क्स होते. तर मित्र हो, लक्षात घ्या, एकदा वेळ गेली, संधी गेली की ती पुन्हा येत नसते. आता दहावी तुम्ही झालेला आहात. आता मगाशी पारसीकर सर म्हणाले, पाटील सरही म्हणाले की दहावी नंतर कोणतं क्षेत्र निवडायचं, ते निवडल्यावर आपल्याला योग्य पद्धतीने दिशा दिली पाहिजे, त्याचं मार्गदर्शन झालं पाहिजे, तरच आपण पुढे चांगल्या पद्धतीने ते स्कोरिंग करू शकतो. मुळातच आपले विद्यार्थी सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, आपण पाहतोय की जो रिझल्ट लागतो दहावी बारावीचा, आपला कोकण विभाग असेल, सिंधुदुर्ग असेल, राज्यात अव्वल असतो. पाटील सर मगाशी म्हणाले किंवा परब सर पण म्हणाले की सिंधुदुर्ग इतका इतके खूप हुशार विद्यार्थी आहेत, स्कोरिंग चांगलं असतं, परंतु I A S किंवा एम पी एस सीमध्ये क्षेत्र असेल यामध्ये कुठेतरी आपले विद्यार्थी दिसत नाही आहेत. फार अल्प प्रतिसाद किंवा अल्प लोक आहेत की जे मोठ्या पदावर अधिकारी झालेले आहेत. मित्रांनो, आपल्याला अकरावी बारावी मध्ये कोणतं क्षेत्र निवडायचं, ते निवडल्यानंतर ते जर आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी मार्गदर्शन पाहिजे असेल, दिशा देणारा पाहिजे असेल तर परफेक्ट अकॅडमी सारखी आपल्याला अकॅडमी जॉईन करणं निश्चितच गरजेचं आहे. हे मी असं म्हणणार नाही की तुम्ही बुवा प्रत्येकाने प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार, मग असे म्हटलं की थोडासा पैसा आपण हेच जर शिक्षण किंवा हेच प्रशिक्षण एखादं पुणा मुंबईसारख्या शहरात जर घ्यायला गेलो तर आत्ता त्याच्या फीस किंवा इतर संस्था आहेत पाच लाखच्या वरतीच आहेत, पाच लाखच्या खाली फीस नाही आहे. आणि अशा परफेक्ट अकॅडमी सारखी एवढी चांगली संस्था आपल्या सिंधुदुर्गात येऊन, पहिलं मला वाटतं कुडाळमध्ये त्यांनी सुरुवात केली, मी सुद्धा तिथे अप्रोच झालो होतो कुडाळमध्ये परफेक्ट. माझ्या माझा मुलगा दहावी झाल्यानंतर, परंतु माझी ट्रान्सफर इकडे झाली, त्यावेळी इकडे ब्रांच नव्हती, कुडाळलाच होती. आणि पुन्हा इकडे ट्रान्सफर झाल्यानंतर मी इकडे आलो, त्यामुळे ती जॉईन करू शकलो नाही. लोकल क्लासेसमध्येच त्याला मग क्लासेस घ्यावे लागले. पण आता त्यांनी सावंतवाडी पण मध्ये पण त्यांची सुरुवात केलेली आहे. खूप हां आर पी डीच्या या ठिकाणी ती संस्था आहे, खूप चांगली संस्था आहे, जिल्ह्यात राज्यात त्यांचं नाव आहे.
आपण म्हणतोय की कोणतंही जे शिक्षण असेल किंवा काही गोष्टी फुकट मिळालं की त्याला किंमत नसते. त्यामुळे जे काही संस्थेची फी असेल, अल्प फी आहे, कमी आहे, त्यांनी सवलत पण जाहीर केलेली आहे. तर अशा फीजमध्ये आपण या ठिकाणी ॲडमिशन घेतलं, योग्य दिशा तुम्हाला निश्चितच त्यांच्याकडून मिळेल. गेल्या सहा सात वर्षाचा जो आपण अनुभव पाहतोय किंवा ऐकतोय, तर त्या माध्यमातून बरेच विद्यार्थी चांगल्या अगदी ॲडमिशनने, मगाशी त्यांनी सांगितलं I I T असेल किंवा इतर क्षेत्र आहेत, मेडिकलमध्ये पण एक एम बी बी एस झालेले विद्यार्थिनी आहेत, तर अशा क्षेत्रात हे विद्यार्थी गेलेले आहेत. निश्चितच आपल्याला चांगलं या ठिकाणी ज्ञान मिळेल, दिशा मिळेल आणि त्यासाठी आपले पण कष्ट, आपले परिश्रम घेणं गरजेचं आहे. मगाशी बोलताना मी ऐकलंय की परब सर मार्गदर्शन करत असताना ध्येय निश्चित करायला शिका, स्वतःचं ध्येय जे आहे ते पहिलं निश्चित करा, विषय निवडा, ते गाठण्यासाठी खूप परिश्रम घ्या, कष्ट करा, फळ निश्चितच मिळेल. आणि त्यासाठी अकॅडमीसारखे मार्गदर्शक आणि गायडन्स तुमच्यासोबत आहे. मी अधिक बोलत नाही. या ठिकाणी तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. त्या परफेक्ट अकॅडमीने या ठिकाणी आम्हाला बोलवून आमचा मान सन्मान केला आणि या ठिकाणी आपणाशी संवाद करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.